Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर गाईज, हा व्हिडिओ ह्यासाठी की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर आपल्या महामानवाची 133वी जयंती आहे आणि ती जयंती मी माझ्या इथे माझ्या गावात आम्ही आमच्या बौद्धवाड्यामध्ये कशी सेलिब्रेशन करतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा स्टार्टिंग टू एंड. म्हणजे अगदी आता रात्री 12 वाजल्यापासून ते उद्याचे 12 वाजेपर्यंत रात्रीचे, म्हणजे 24 तासात आम्ही काय काय करतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तुम्ही बघितलात 12 वाजायला अगदी आता 20 मिनटं आहेत आणि आम्ही आत्ता आमच्या बुद्धवाड्यामध्ये जाणार आहोत आणि तिथे केक कट करणार आहोत. सो तुम्ही पण चला आमच्यासोबत केक कट करायला. तर तुम्ही पाहताय मी विहाराजवळ आलेली आहे आणि इथे छान सजावट केलेली आहे, सगळी तयारी झालेली आहे. बाबासाहेबांच्या नावाचं छान सुंदर केक आणलेला आहे आणि तो केक कट करण्यासाठी आता बौद्धवाड्यातली सगळी जमलेली आहेत. तसेच ग्रामपंचायतमधले सदस्य, ग्रामसेवक आणि ग्रामस्थ मंडळी मिळून आता केक कट करतील.
आज आपण सगळे जमलो आहोत. आपल्या ग्रामपंचायतचे भाऊसाहेब श्री रवींद्र बन आणि उपसरपंच तेजस जाधव साहेब आणि सगळे प्रतिष्ठित नागरिक आणि सगळे जमलेले आहोत. तर आज केक कटिंगचा कार्यक्रम पुढे पुढे तेजस जाधव साहेब आणि रवींद्र बन यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तरी सुद्धा सगळ्यांनी टाळ्या वाजवून बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा अर्पण कराव्यात. Happy birthday
to you.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा.
केक तर छान कट करून झालाय आणि आता फटाक्याची आतिषबाजी इथे होणार आहे. फटाके वाजायला लागली ना की मी अशी घाबरते. सो मी खूप लांब पळालेली आहे आणि आता आम्ही केक कट केलेला केक खायला जात आहोत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ती माझी आता आली, थोडी लेट झाली. तर महामानवास विहारात इथे येऊन अभिवादन करून झालेलं आहे. हार फुले वाहून झालेली आहेत आणि आता आम्ही केक खाऊन घेत आहोत. तर केक कट करून झाल्यानंतर जिथे आमच्या बौद्धवाड्याची सुरुवात होते तिथे बाबासाहेबांची आणि गौतम बुद्धांची प्रतिमा आहे. सो आम्ही तिथेही हार फुलं वाहतो, तिथेही वंदना घेतली जाते. सो आम्ही सगळे इथे एकत्र जमलेले आहोत. तर व्हिडिओ बघताना आधी जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच हे नाईटचं सेलिब्रेशन आहे आणि दुपारचं जे सकाळपासूनचं आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत नेक्स्ट डेला, ते व्हिडिओ तुम्हाला बघायचं आहे आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच ती व्हिडिओही तुम्हाला एन्जॉय करता येईल, तुम्हाला बघता येईल.
माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य श्री अमोल पाटील साहेब यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतील, तर त्यांनी कृपया करून पुष्पहार अर्पण करावं ही विनंती. आणि ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी श्री रवींद्र बन यांनी सुद्धा बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. चिंतामण काका या, तुम्ही पण या.
व्हिडिओ तर बघताय, पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुमच्याकडे पण जयंती अशीच साजरी करतात का, अशीच सुरुवात केली जाते का? मला आवडेल तुमच्या कमेंट ऐकायला. आणि ही व्हिडिओ कंटिन्यू करा, आणखी पुढे खूप मज्जा आहे, खूप धमाल आहे.
एकच साहेब, जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक
हा यो, हा यो, यो योच तो येतो.
आता आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बोल विजय असो.
ते असे फटाके वाजायला लागले ना की आम्ही असे पळतो लांब लांब, कारण आम्हाला भीती वाटते. घाबरतो का? हे सगळे पळून आलेले आहेत, सगळे घाबरलेले आहेत. ये बड़ों की गैंग है हमारी और ये हमारे छोटे, ये छोटे भीम लोग हैं. आता सगळ्यांचं असं डिस्कशन चालू आहे, मग उद्याचं कसं काय, मग कसं, मग कशी तयारी करायची, कसं रेडी व्हायचं, वंदनाला कसं काय, किती वाजता जमायचं, कसं काय, सगळं असं चालू आहे. कोणाचा ड्रेस कोड कसा आहे, काय आहे, म्हणजे असं सगळं सगळ्यांचा तो उत्साह तुम्हाला समजलाच असेल. 12 वाजून गेल्यात. तर अशा प्रकारे आमचं नाईटचं सेलिब्रेशन झालेलं आहे. ह्या सगळ्या आता आम्ही बिफोर आहोत, उद्या आम्ही सगळे आफ्टरमध्ये, चलो आफ्टरमध्ये रूपांतर होणार आहे.
जा त्या आंटीकडे जा.
सगळ्या मज्जा करणार आहेत.
अगं जा ना आंटी, तू आवडतं ना तुला, जा ना, जा ना.
जाम लेट आले आता आली. तर अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल नाईटचं आमचं छोटंसं सेलिब्रेशन झालेलं आहे जयंतीचं. तर आता खूप उशीर झाला आहे, सकाळी 14 एप्रिलची म्हणजे जयंतीची तयारी करायची आहे. सो आता मी घरी जाते. तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. पण त्याआधी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. पण ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye.